मित्रांनो, निसर्ग एक असा घटक आहे, त्याची थोडी जरी सेवा केली तर तुम्हाला भरपूर काळ मेवा देतो. आता हे लिंबूचं झाड मी काही वर्षापूर्वी लावलं. याची सेवा मी 5-6 महिने करू शकलो नाही, तरी पहा याला कशी मस्त लिंब लागली आहेत. पहा.
हिरवा इकडे आहे.
पहा कशी मस्त लिंब लागली. या उन्हाळ्यात मला वाटतं हे लिंब आमची गरज भागवतील. म्हणून मी म्हणतो, घरी दारी झाडं पाहिजेत, घरी दारी झाडं पाहिजे. झाड लावा, त्याची सेवा करा, ते तुम्हाला नक्कीच मेवा देते, तुमचे उपकार ठेवत नाही.
दोन चार लिंब आहे.
पहा, आपल्याला निरनिराळ्या प्रकारची झाडं लावणे जमते का? जिथे जागा असेल तिथे. माझे Ramdas Khandagde.